नमस्कार मित्रांनो, लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्याच्या आधीच महाराष्ट्राच्या या शहरात गणेशोत्सव सुरू झाला होता, हे तुम्हाला माहिती आहे का? नंदुरबारमध्ये आपले स्वागत आहे, जिथे गणपतीची ऐतिहासिक परंपरा आहे. या उत्सवाची खरी ओळख म्हणजे येथील दादा गणपती आणि बाबा गणपती. दादा गणपतीची स्थापना अठराशे त्र्याऐंशीमध्ये झाली आणि बाबा गणपतीची स्थापना अठराशे चौऱ्याण्णवमध्ये. या दोन्ही गणपतींना दीडशे वर्षाचा इतिहास आहे. त्यांना इतके खास काय बनवते? दरवर्षी त्यांची मूर्ती रथावरच काळ्या मातीपासून बनवली जाते. कोणतेही साचे किंवा यंत्र वापरले जात नाहीत. केवळ कार्यकर्त्यांच्या हातांनी ही मूर्ती तयार होते. पण यातील सर्वात मोठे आकर्षण म्हणजे शेवटच्या दिवशी होणारी हरिहर भेट. विसर्जन मिरवणुकीदरम्यान दादा आणि बाबा गणपतीचे दोन्ही रथ एकमेकांना भेटतात. हा सोहळा संगीत आणि भक्तीचा एक अविस्मरणीय अनुभव देतो. च्या गणेशोत्सवात तुम्ही जर ऐतिहासिक आणि अनोख्या परंपरा असलेला उत्सव पाहण्याच्या शोधात असाल, तर नंदुरबारला नक्की भेट द्या.